केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आपल्या महाराष्ट्र दौऱ्यात पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना केलेल्या मार्गदर्शनामुळे संघटनेत ऊर्जा निर्माण झाली असून आगामी निवडणुकीत महायुतीच्या विजयासाठी पक्ष संघटना जोमानं काम करेल, असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. भाजपा प्रदेश कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत बावनकुळे बोलत होते. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन महाविकास आघाडीनं सामान्य जनतेच्या मनात खोट्या प्रचारामुळे निर्माण केलेला संभ्रम दूर करतील, त्याचबरोबर केंद्र, राज्य सरकारच्या कामगिरीची माहिती देतील, असंही त्यांनी सांगितलं. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रात अमित शाह यांनी घेतलेल्या संघटनात्मक बैठकांमध्ये सुमारे 5000 पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यात आला. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीमध्ये समन्वय असावा, महायुतीचा विजय व्हावा यासाठी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कशाप्रकारे काम करावं याविषयी शहा यांनी मार्गदर्शन केलं, असं बावनकुळे यांनी सांगितलं.